आणि या ठिकाणी सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. पण मी या ठिकाणी आज माझ्या गीतातून प्रल्हाद दादांना पण आणि सार्थक दादाला पण श्रद्धांजली वाहणार आहे, कारण मागच्या वर्षी याच कार्यक्रमाला सार्थक दादा होते आणि आज मला त्यांची उणीव भासते, म्हणून आपल्या समोर थोडक्यात गाण्याचा प्रयत्न करेल. तसेच माझे वडील महाराष्ट्राचे लोकप्रिय कवी गायक कालकथित गोरखजी सोनवणे, माझ्या वडिलांचे गाणे त्यावेळी प्रल्हाद दादांनी पण गायले कॅसेटच्या जमान्यात. महाराष्ट्राचे भरपूर गायकांनी गायले आणि प्रथमतः आनंदजी शिंदे, मिलिंदजी शिंदे, निशा भगत जो तिरंगी सामना ही कॅसेट आहे, त्या गाण्यात पण माझ्या वडिलांचे भरपूर गाणे आहेत आणि हिट आहेत ते गाणे डबल. आणि गाण्याचा प्रयत्न कर. दादा मॉनिटर दे ना. आणि माझे गुरु समर्थक शिंदे यांनी इथे बसावं. सर्व शिंदे परिवाराने मी काय गातोय, काय गायकी आहे माझे, प्लीज लक्ष असावं आणि शब्द शब्दाकडे लक्ष असावं. आणि एक गीत या ठिकाणी इथे आल्यावर मला आठवलं, ती चाल मी गुणगुणवत होतो, तर मी या गीताचे कवी गौतम बागुल यांना बोललो की याच्यावर काहीतरी आण, मग त्यांनी मला ऐकवलं आणि मी मगाशी किरण नानाला पण ऐकवलं ते गाणं, तेच आपल्या समोर मी सादर करीत आहे. आली आठवण प्रल्हादा, आली आठवण प्रल्हादा. मला दादांना काय सांगणार आणि संपूर्ण शिंदेशाही काय म्हणते या ठिकाणी दादांना, आणि माझंही म्हणणं काय, कलावंतांचं म्हणणं काय.
कारण वाह, क्या बात है, क्या बात है. जशी प्रल्हादाच्या आवाजाची, जशी प्रल्हादाच्या आवाजाची साऱ्यांना गोडी होती, तशीच सार्थक दादाच्या ढोलकाची मना मनात ओढ होती. आज नामवंत कलावंत, आज नामवंत आहे ही शिंदेशाही, आज नामवंत आहे ही शिंदेशाही, आणि ह्या दोघांच्या कलेला कुणाची तोड नव्हती. आणि या दोघांच्या कलेला कुणाची तोड नव्हती. कारण प्रल्हादाचा स्वर शिंदेशाही घराण्यात जळला आहे. प्रल्हादाचा स्वर शिंदेशाही घराण्यात जळला आहे. साऱ्याच गायकांना आज स्वर तो भारी पडला आहे. प्रल्हादाचा स्वर शिंदेशाही घराण्यात जडला आहे. साऱ्याच गायकांना आजवर तो भारी पडला आहे. आणि तसाच हा दिनकराचा सार्थक पवन सनी ढोलकाचा बादशाह ठरला आहे, ढोलकाचा बादशाह ठरला आहे. कारण
ढोलकाचा बादशाह ठरला आहे, ढोलकाचा बादशाह ठरला आहे. थोडा आवाज.
आली आठवण प्रल्हादा हे माझं सांगन तुला, आणि हे गाणं मला सर्वांसमोर गायचं होतं. आली आठवण प्रल्हादा हे माझं सांगण तुला, आली आठवण प्रल्हादा हे माझं सांगण तुला, कारण माझं सांगणं काय आहे दादांना, शिंदेशाहीचं सांगणं काय आहे? आली आठवण प्रल्हादा हे माझं सांगण तुला, आला तारा होऊन तो सार्थक दादा, आला तारा होऊन तो ना बाळ तू, आला तारा हो, आला तारा होऊन तो ना बाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ. आली आठवण प्रल्हादा हे माझं सांगण तुला, आले प्रल्हादा हे माझं सांगण तुला, आला तारा बनून तो बाळ तू. आज खरंच घरात दादाचं खरंच जाण्याचं वय नव्हतं आणि या ठिकाणी आणि खरंच लय गुणाचं आमचे बाप्पा, लय गुणाचं दिनकराचं बाळ आहे तू. आली आठवण प्रल्हादा हे माझं सांगण तुला, लय गुणाचं तू, आला तारा बनून तो बाळ तू, आला तारा बनून तो बाळ तू. आणि खरंच शेखर दादा आहे या ठिकाणी आणि खरंच सिद्धू दादा पण आहे भुसावळचे. आम्ही 6 दिवस, 6 का 7 दिवस संगत होतो आम्ही, शेखर दादा, सिद्धू दादा, समर्थक दादा, मी. आणि ते जे खरंच सार्थक दादाची स्माईल होती ना, खरंच लय आठवते. म्हणून आला तारा बनून तो बाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा. आणि लय गुणाचा दिनकराचा बाळ होता तू, लय गुणाचा, लय गुणाचा, लय गुणाचा संगीताचा बाळ होता तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा. कशी आरशामधून.
कशी अर्ध्यामधून संपली रे वाट जीवनाची, कशी अर्ध्यामधून संपली रे वाट जीवनाची. आता तूच घे रे प्रल्हादा त्या सार्थकाची काळजी, आता तूच घे रे प्रल्हादा काळजी त्या सार्थकाची. माझं मन हे रडलं असं कसं घडलं, माझं मन हे रडलं. कशी अर्ध्यामधून संपली रे वाट जीवनाची, कशी अर्ध्यामधून संपली रे वाट जीवनाची. आता तूच घे रे प्रल्हादा काळजी सार्थकाची, आता तूच घे रे प्रल्हादा. माझं मन हे रडलं असं कसं घडलं, माझं मन हे रडलं असं कसं घडलं. अंधार जीवनाची होना सकाळ तू, होता लय गुणाचा त्या दिनकराचा बाळ तू, होता लय गुणाचा आई संगीताचा बाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा. माझं मन हे जीवाच्या पल्ल्याड सार्थकाला जपलं जीवाच्या, कारण जेव्हा दादा आपल्याला सोडून गेले तेव्हा सार्थक दादा खूप लहान होता. म्हणून या शिंदेशाहीचं सांगणं काय दादांना, आणि जीवाच्या पल्ल्याड मी जपलं सार्थकाला, पण शिंदेशाहीचं जे आज वैभव हरपलं, पण शिंदेशाहीचं जे आज वैभव, अश्रू देऊन गेला, अश्रू देऊन गेला, अश्रू देऊन गेला, कसं विसरू रे तुला, अश्रू देऊन गेला, कसं विसरू रे तुला, अश्रू देऊन गेला, कसं विसरू रे तुला, अश्रू देऊन गेला, कसा विसरू रे तुला, असा देऊन गेला, कसा विसरू रे तुला. सोडून गेला साऱ्यांची साथ तू, आज सोडून गेला साऱ्यांची हो ना साथ तू. प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा कारण त्यावेळेस सीझन मध्ये प्रोग्राम चालू असायचे, त्यावेळेस आनंद शिंदेची पार्टी म्हटलं तर खतरनाकच पार्टी, कारण सार्थक दादा आनंद नानाचा उजवा हात होता आणि खरंच ते नेहमी आठवण काढत राहतात दादांची. आणि आनंद दादा मोठे पप्पा बोलायचे की माझा उजवा हात गेला. आणि खरंच सार्थक दादा ज्यावेळेस पार्टीत होता, आनंद शिंदेची जेव्हा पार्टी यायची तेव्हा सार्थक दादाची एंट्री व्हायची तर सगळ्यांना सोडायचे, पहिले सार्थक दादाला भेटायला जायचे, कारण की तो हसरा चेहरा समोरूनच दिसायचा गाडीतून उतरल्या उतरल्या. कारण मग मोठे बाबा काय म्हणतात, कशी कशी अर्ध्यामध्ये सोडली रे पार्टीची साथ, कशी अर्ध्यामध्ये सोडली आज म्हणतो आनंदाही माझा गेला उजवा हात, माझा गेला उजवा हात, म्हणतो आनंदाही कशी अर्ध्यामध्ये सोडली रे पार्टीची साथ, कशी अर्ध्यामध्ये सोडली रे पार्टीची साथ. आज म्हणतो मिलिंदा, आज म्हणतो मिलिंदा ही माझा गेला उजवा हात. आता म्हणतो दिनकरा सोबत समर्थका, आता म्हणतो दिनकरा सोबत शिंदेशाही परतून येना सार्थकाला सांभाळ तू प्रल्हादा, सार्थकाला सांभाळ तू. प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, सांभाळ तू. आली आठवण प्रल्हादा हे माझं सांगन तुला, आली आठवण, आली आठवण प्रल्हादा हे माझं सांगन तुला, आली आठवण प्रल्हादा हे माझं सांगन, आली आठवण. आला तारा होऊन तो ना बाळ तू, आला तारा होऊन तो ना बाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू.
कारण या ठिकाणी सार्थक दादाचा एकदम जीवलग, एकदम जीवकी प्राण सिद्धू दादा देवरे, महाराष्ट्राचे लोकप्रिय बँजो वादक, त्यांचं म्हणणं एक अंतर अजून झालंय. कसं? कशी अर्ध्यामधून संपली रे वाट जीवनाची, कशी कारण त्यांचं म्हणणं काय, असं का म्हणत आहे, कशी अर्ध्यामधून संपली रे वाट जीवनाची? कारण की त्यांची वाट आयुष्यभराची होती, अर्ध्यामधून संपण्याची वाट नव्हती. गेल्या कित्येक वर्षापासून मी खूप या पोरा एवढा होतो तेव्हापासून बघतोय, तेव्हापासून सिद्धू दादा, सार्थक दादा, खरंच बोला तेवढं कमी आहे सार्थक दादा. कशी अर्ध्यामधून संपली रे वाट जीवनाची, त्याचंही म्हणणं काय, आता तूच घे रे प्रल्हादा काळजी सार्थकाची, आता तूच घे रे प्रल्हादा काळजी सार्थकाची, काळजी सार्थकाची. आणि ह्या ठिकाणी सार्थक दादा आणि खरंच त्याची खूप आठवण येते आणि खरंच तो इथंच कुठंतरी असेल आणि तो गेला नाही आपल्याला सोडून. मागच्या वर्षी होता पण ह्या वर्षी पण आहे, असेल कुठंतरी इथं बघत असेल कोण गातय, कोण कसं वाजवतोय. आणि खरंच सांगू नाही शकत, कारण हे माझं मन हे रडलं, हे माझं मन हे रडलं, असं कसं घडलं, माझं मन हे रडलं. या अंधारा जीवनाची हो ना सकाळ तू, या अंधार जीवनाची हो ना सकाळ तू, या अंधार जीवनाची हो ना सकाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा सार्थकाला सांभाळ तू, प्रल्हादा सार्थकाला.